मित्रांनो, जगण्याची आणि मृत्यूची लढाई, जिथे क्षणाक्षणाला जीवन हातातून निसटते, तिथे मानवतेचा जिगरदार जिद्दी जज्बा उभा ठाकतो. जम्मूमध्ये तवी नदीवरचा पूल कोसळल्याचा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावरती समोर आलेला आहे. डोळ्यासमोर बघता बघता पूल ढासळला, वाहने अडकली आणि पावसाच्या सततच्या तडाख्यामुळे नदी उफाळून वाहायला लागली. या प्रचंड पाण्याच्या रौद्ररूपात एक तरुण अडकला होता. आजूबाजूला फक्त पाणीच पाणी होतं. प्रचंड वेगाचा प्रवाह, पायाखालची जमीन घसरगुंडी आणि डोळ्यासमोर मृत्यू उभा ठाकलेला. पण अशा वेळी माणुसकीचे खरे देवदूत बनून आले तीन धाडसी ग्रामस्थ. ते नदीत उतरले. जीवाची पर्वा न करता स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी त्या मुलाला वाचवण्यासाठी नदीत झेप घेतली. क्षणाक्षणाला वाढणारं पाणी, वेगवान प्रवाह आणि हृदयाचा ठोका चुकवणारं दृश्य. तरी हे वीर मागे हटले नाहीत. एकानं रशी घट्ट धरली, दुसऱ्याने हात पुढे केला आणि तिसऱ्याने जीव धोक्यात घालून प्रवाहाच्या मधोमध जाऊन अडकलेल्या मुलांना बाहेर काढलं. एक एक करून त्यांनी रशीच्या सहाय्यानं त्या लढणाऱ्या जीवांना मृत्यूच्या दाढेतून खेचून बाहेर काढलं. खरं तर जर हे देवदूत बनून तिथे धावून आले नसते, तर आज ती जिवंत प्रकरणं आपल्याला समोरच दिसली नसती. हा व्हायरल झालेला व्हिडिओ सोशल मीडियावरती वाऱ्यासारखा पसरतोय. प्रत्येकजण तो पाहून भारावतोय, भावूक होतोय, कारण इथे आपल्याला दिसतंय केवळ धैर्य, जिद्द आणि माणुसकीचं खरं रूप. माणूस असो, नदीचा उफान असो किंवा मृत्यूचा सापळा, जेव्हा मनात दुसऱ्याला वाचवायची ओढ असते तेव्हा माणूस देव होऊन जातो. या घटनेनं सगळ्यांना एकच शिकवण दिली आहे मित्रांनो, पूल कोसळतात, इमारती ढासळतात, निसर्गाचं रौद्र रूप अडवणं कठीण असतं, पण माणुसकीची भिंत कोसळू नये, कारण हीच भीत कोणाचं तरी आयुष्य वाचवते. ग्रामस्थांच्या या धाडसाला आपण सर्वांनी सलाम केला पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.